हॅलो फ्रेंड, तर पोहोचलो आम्ही मुंबईला आणि मुंबईला पोहोचल्यानंतर घरातली कामे वगैरे आवरून घेतली आणि दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे ही. तर श्रीजला सोबत मी थोडंसं चाललं होतं मस्ती विस्ती करायचं आणि बाहेर खूप पाऊस चालू आहे. म्हणजे आत्ता सध्याला पण मी एडिटिंग करते त्यावेळेस पण खूप चालू आहे पाऊस. आल्यापासून पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही आहे. आणि हा शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा तुम्ही, पुढं तुम्हाला न काहीतरी पाहायला भेटणार आहे व्हिडिओमध्ये. आणि मी खूप छान छान वस्तू माझ्या नाही का घरासाठी खरेदी केलेल्या आहेत आणि अजून अशाच करायच्या आहेत मला हळूहळू थोड्या का होईना. कारण ज्यावेळेस मी दिल्लीवरून आले होते मुंबईला त्यावेळेस माझ्याकडं मोजक्याच वस्तू होत्या, कारण कसं क्वार्टर वगैरे खूप मोजक्या वस्तू असतात त्याच्यामुळे. आणि इतक्या लांबून इथं आणण्यास शक्य नव्हतं, तर जास्त करून माझ्याकडे भांडे वगैरे नव्हते. तर चला आता इथं मी सगळं वस्तू वगैरे घेतलेल्या आहेत बऱ्यापैकी आणि ते तुम्हाला शेअर करणार आहे. त्याच्या आधी आज वांग्याची भाजी केली होती गा येतानाच मी पुण्यावरूनच वांगी आणले होते आणि एकदम कवळीने लुसलुशीत छ छानशी होते. आणि व्हिडिओ प पहिल्यापासून दाखवायचा होता, पण खूप वेळा पण शेअर केलेली आहे ही वांग्याची भाजी. तर मी सगळा मसाला वगैरे रेडी केलेला आणि मस्त टाकलेला, तर मग मस्त तर्री वगैरे आलेली आहे. तर चला आता जे मला दाखवायचं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर खूप दिवसापासून माझी एक इच्छा होती, तर मी बरेचसे तांब्याच्या वस्तू घेतलेल्या आहेत, तेच तुम्हाला इथे शेअर करणार आहे. पहिली घेतली आहे ही टीप, तर पाहू शकता ही टीप घेतलेली आहे पाच लिटरची, आम्हाला पुरेशी आहे, आमची छोटीशी फॅमिली आहे त्याच्यासाठी. तर इथं नाव वगैरे टाकून घेतलेलं आहे मी आणि मला खूप आवडली. छोटीशी आहे नाजूकशी, किचन वाट्यावर बसणारी. आणि मुंबईला तर तुम्हाला माहीतच आहे खूप छोटे छोटे किचन असतात, त्याच्यामुळे ही टीप घेतली मी. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते, एकदम भारी आहे, पण मला जशी पाहिजे होती तशी काही भेटली नाही. नळ वगैरे पाहिजे होतं त्याला, तर ते म्हटले नळ असल्यावर ना अखंड नसती, ही अखंड टीप आहे. आणि त्याच्यानंतर माझ्याकडं प्लॅस्टिकचं होतं कांदे बटाटे ठेवायचं, तर ते पण मी घेतलेलं, इथं स्टीलचं घेतलेलं. प्लॅस्टिकचं आता आउट करायचं आहे आपल्याला. आणि ह्याचा मी कागद वगैरे काढला तर मस्तपैकी आहे, छान आहे, मला पण आवडली. आणि चाक वगैरे आहे त्याला खाली. तर खूप दिवस झालं ही जी माझ्याकडे प्लॅस्टिकची होती ती पण मी दिल्लीला घेतलेली होती. आणि हे पाहू शकता ही प्लॅस्टिकची दिल्लीला घेतलेली, आत्ता मी तिला आठ नऊ वर्ष वापरली आणि तुटलेली वगैरे काही नाही, फक्त एक पाय आहे ना त्याचा थोडासा वाकडा झाला आहे म्हणून मी ते आउट केलेली. आणि इथं बघा सई आणि सेजूला ना आत्तापर्यंत जे टिफिन होते ते पण दोन वर्षापूर्वीचे जुने झाले टिफिन वगैरे, तर मी आता त्यांच्यासाठी दोघींसाठी नवीन टिफिन घेतले. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्यावर नाव पण टाकून घेतले दोघींचे पण, सई आणि सेजूचे दोघींचे. तर ते खोलून दाखवत होते, तर पाहू शकता खूप छान टिफिन आहेत हे. आणि आतमधलं जो छोटा टिफिन आहे ना त्याच्यावर तो भाजीचं ठेवायचा आहे आणि त्याला पण झाकण आहे, एकदम घट्ट झाकण आहे. त्याच्यानंतर हे डबे घेतले, सहा डबे घेतलेत एक सारखे. त्याच्यानंतर हे दिवे घेतलेले आहे, एकदम छान दिवा घेतलेला आहे, किंवा धूप लावू शकतो, दिवा किंवा धूप दोन्ही पण चालेल ह्याच्यामध्ये. आणि घरात तर पूजा वगैरे करायला आपल्याला छान, माझा जो दिवा आहे ना त्याची वात सारखी विझते, कारण काय आहे ना फॅन लावलेला असतो त्यावेळेस किचन ते हॉलमध्येच आहे ना देवारा, त्याच्यामुळे. त्याच्यानंतर हे घेतलेले आहेत तांब्याचे ग्लास आणि सहा ग्लास घेतलेले आहेत. तर पाहू शकता मस्त ग्लास आहेत. मी खूप ऑनलाईन वगैरे पाहिले सगळ्या गोष्टी, पण ऑनलाईन नाही तर ऑफलाईनच सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. आणि हा छोटासा दिवा पण घेतलेला आहे आणि तो माझ्या हातातून चुकून पडला. चला it's okay. आणि ह्या सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत आपण इथूनच घेतलेल्या आहेत. काही मुंबईवरून घेतल्यात आणि काही मी पुण्याला गेलते तिकडनं घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर हे मुंबईमध्येच घेतलेले आहेत मी वस्तू तर बऱ्यापैकी. आणि हे घेतलेलं आहे साड्या वगैरे ठेवायला. खूप जास्त आता साड्या पण झाल्यात, कारण मग दिल्लीला असताना मी साड्या वगैरे न घालत नव्हते जास्त करून, आणि इथं घालते तर माझ्याकडे आता साड्या खूप झाल्यात आणि ठेवायला जागा खूप कमी आहे. तर त्याचबरोबर इथं घेतलेलं आहे मोबाईल ठेवायचं स्टँड घेतलेलं आहे. स्टिचचा क्लास असतो ऑनलाईन, त्यावेळेस तिला घेतलेला आहे ते. आणि हे पाहू शकता ग्लासची डिझाईन आणि ग्लास खूप क्वालिटी पण मस्त आहे त्याची. तर क्वालिटी काही लगेच कळणार नाही, हळूहळू यूज केल्यानंतरच आपल्याला त्याची क्वालिटी कळेल. तर आता तर छानच दिसतात. तर चला मग इथं श्रीचं पण चाललं होतं लुडबुड करायचं, मम्मीने जे जे हातात लागन ते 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 घेत होता. आणि हे दोन ग्लास आहेत ना ते खूप घट्ट बसले होते, ते मला तर काही निघाले नाहीत, मी ह्यांच्याकडून नंतर काढून घेतले. तर त्याला तुम्हाला दाखवते आहे टीप, आणि ही टीप मी घेतलेली आहे पुण्याला गेलते त्यावेळेस पुण्यावरूनच घेतली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा दिवा होता आणि खूप दिवसापासून मी पाहिलेला लई जणांच्या घरात आणि मला तो घ्यायचाच होता. आणि ह्यांना मी ऑनलाईन म्हणजे नाही का पाहिलेला खूप वेळा, पण ते म्हणले डायरेक्ट ऑफलाईन घेऊयात. तर इथं माझं छोटंसं हॉलमध्ये मंदिर आहे आणि खूप छान म्हणजे मंदिर आहे. विठ्ठल रुक्माईची मन गणपतीची आणि विठ्ठल रुक्माईची मूर्ती, त्याचबरोबर बरेचसे देव आहेत आपले जे असतात ते तिथं ठेवलेले आहेत. आणि माझं हे पाहू शकता, हे असे नाही का पाच डबे घेतलेले आहेत, मी ते सांगत होते एकसारखे, आणि ते मी ठेवून दिले सामान वगैरे भरून. आणि हे सहा डबे घेतले, टीप घेतलेले, सहा ग्लास घेतले, दिवे घेतलेत आणि सई शिजूला टिफिन घेतलेला आहे. एवढ्या सगळ्या वस्तू मी आता जस्ट खरेदी केलेल्या आहेत दिल्लीत आल्यावर, मुंबईला आल्यावरती. सॉरी, सारखं सारखं दिल्लीचंच नाव येते. आणि हा घेतलेला आहे कांदे बटाटे ठेवण्याचं. खूप दिवसापासूनचे हे चालूच होतं, हे घेईन ते घेईन, पण काही झालंच नाही. फायनली हे सगळं आता मी खरेदी केलेलं आहे ना. घरामध्ये कसं एक एक वस्तू घेतल्यानं खूप छान वाटतं, नवीन काहीतरी. आता हे मी सगळे दोन दोन किलोचे टिफिन घेतलेले आहेत.
डबे घेतलेले आहेत, जे सामान ठेवायला दोन किलो डाळी वगैरे असतात ना त्या ठेवायला. आणि आज काय झाले पहा, आमच्या नाही का वरती जे फर्निचर चालू ना त्यांनी चुकून त्यांचा नळ चालू राहिला आणि सगळं पाणीच पाणी झालेलं आहे घरामध्ये त्यांच्या. आणि बघा आमच्या घरात काय चाललंय इथं. श्रीनी माझी लिपस्टिक घेऊन पूर्ण घरात, माझं एकीकडे लक्ष असलं की श्रीचं आमचं चालू असतं एकीकडं कार्यक्रम करायचं. आणि काय सांगायचं, एक दिवस गावाकडे इकडून तिकडून आले की थोडं असं होतंच. आणि तेवढ्यात हे पण आले से शेजूला स्कूलमध्ये घे घेऊन लगेच रडत बसला तो पण. ते लगेच साफ करावं लागलं, नाही तर पूर्ण घरात त्यांनी आणखी लाल केलं असतं. आणि मग संध्याकाळी त्याचे कपडे वगैरे चेंज केले. संध्याकाळी बघा त्याची मस्ती चालली. चला श्रीची तर मस्ती चालूच आहे आणि बाहेर पण खूप जास्त पाऊस चालू आहे. हे बघा कसं चाललंय मस्ती, त्या व्हिडिओमध्ये पण पाहतोय.
गोड आहे, मम्माला लाड करतो ना तू, मम्माची लाड करतो. हा मम्मा किती लाड करते तुझे. तू आजारी पडला मग तुला रात्री उठून औषध पाजलं, काय काय केलं. आणि तू काय केलं रात्री उठल्या? रात्री बरं झालं तुला डायपर घातलं. ढमलं रात्री चार वाजता पॉटी करून बसलेलं आणि झोप झोप म्हणलं तरी झोपाना. मग बघितलं तर काय पॉटी केली रे डायपर मध्ये, म्हणून झोपत नव्हता माझं बाळा. कधीच घालत नाही मी डायपर, पहिल्यांदा घातलं, काय माहिती मला काय वाटलं. माझ्या बालूचं डायपर घातलं ना माझे बालू पोती कोण गंध बच्चा पोती केली रात्री झोपताना. त्याला दात येते उलट्या पोटी सुसू. बापरे लयच प्यार चाललंय बाबा उचू मम्मीवर. हम्म काय कचरा बी घालतो त्याच्याबरोबर, कचरा घालतो मम्माला. गुड बॉय बाबा. अजून दे मम्माला. त्याच्यासाठी पोरग पाहिजे असतं मम्मीला, है ना बाबू. चल मेरे घोडे टिक टिक टिक, चल मेरे घोडे टिक टिक टिक, चल मेरे घोडे. काय काय नाही, तो आवाज काम चालू आहे तिकडं. हॅलो हॅलो कर, हॅलो नमस्ते. बसा बसा, घोडे पे बैठता है.
जसं पुण्यावरून आलंय तसा श्री पडलाय आजारी, कारण त्याचे दात निघतायत आणि त्याच्यामुळे खूप त्रास होतोय त्याला. तरी पण त्याची मस्ती काय थांबायचं नाव घेत नाही आहे. रात्रंदिवस त्याची मस्ती असते. एकीकडे त्याचे जुलाब चालू आहेत, उलट्या चालू आहेत आणि वरून संध्याकाळ झाली की त्याची मस्ती चालू आहे. काहीच खात वगैरे नाही, पण त्याच्याकडे बघून असं वाटत नाही की ते काय त्याचं काय आजारी वगैरे आहे. खूप म्हणजे खूप चंचल आणि मस्तीखोर आहे तो एक नंबरचा. आणि हे तर मस्ती चालली. मी व्हिडिओ करते, मला वाटलं पडन तर नाही, अजिबात पडत नाही. तो वर चढतोय इतक्या उंचवरून, तो बघा एक पाय ही करून घसरतोय हा स्वतःच.
मी त्याला खवळत होते, पण तो काय ऐकायचं नाव घेतोय? माझं तर बिलकुलच ऐकत नाही. त्याचे पप्पा थोडे खवळले की मग माझ्याकडे येऊन बसतो शांतपणे, रडत नाही काय नाही, पण शांत बसतो. त्यांना थोडासा घाबरतो. कुणाला तरी घरात घाबरलं पाहिजेच मुलांनी ना. सई शिजू मला घाबरतात आणि श्री त्याच्या पप्पाला घाबरतो. त्यांना म्हणलं असंच असंच त्याला थोडंसं नाही का खवळत जा, नाही तर परत त्या सवय लागेल ना त्याला पण की कोणीच खवळत नाही, मम्मी लाड करते, पप्पा लाड करते. मग हळूहळू कोणीतरी एक जण घरात थोडं घाबरलं पाहिजे, त्याच्यासाठी ते त्यांनाच घाबरतो, मला तर बिलकुलच घाबरत नाही तो. सई शिजूचा अभ्यास चालू की एकीकडं आणि ह्याची मस्ती एकीकडं, आणि बाकीचं घरातले कामंसुद्धा मग तो करून देत नाही. काम करायला लागला की मला येड्यावानी करतो, पायात येऊन बसतो पायापाशी आणि मम्मा मम्मा चालू राहतो. मग त्याचं स्वयंपाक तर झालेलाच होतं, सगळं जेवण वगैरे झाले, सगळ्यांचं आवरले. चला, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि आपण जे भांडे घेतले ते पण कसे वाटले ते पण कमेंटमध्ये सांगा. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा, आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.